दत्त जयंती आहे आणि तुम्ही कोणतीच सेवा करणार नाही, अजूनपर्यंत केली नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या जीवनातील सर्व संकट दुःखावर प्रभावी सेवा सांगणार आहे मी तुम्हाला आज. श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त कोणती सेवा करता आली नाही तर ही सेवा नक्की करा, नक्की तुम्हाला अनुभव येतील. या धावपळीच्या जीवनात तुम्हाला कोणती सेवा जमली नाही, गुरुचरित्राचे पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करता जमलेच नाही तर ही सेवा नक्की करून बघा, अनुभव येतील तुम्हाला. तर गुरुचरित्रातील हे दोन अध्यायाचे पठण करायचे आहेत. ती सेवा कशी करायची आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही ही सेवा रोजही केले तरी चालेल, खूप कमी वेळ लागतो हा पोथी वाचायला आणि अनुभव जास्ती येतील. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायाचे पठण करायचे आहे. असे म्हटले जाते की गुरुचरित्रातील हे मेरुमणी मानला जातो. जर तुम्हाला दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर राहावी म्हणून ही सेवा करायची आहे. जीवनात दुःख खूप आहे आणि संकटावर संकट तयार होत आहे तर आणि घरात खूप भांडण, एकमेकांचं पटत नाही आहे, असं जर होत असेल तर कृपया करून ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव येतील. आणि महत्त्वाची गोष्ट, जो मेन गुरुचरित्रातील अध्याय असते 14वा आणि 18वा, तो अध्याय आपल्याला उघडायचा नाही. महत्त्वाची गोष्ट, तो ग्रंथ उघडायचा नाही. गुरुचरित्र हा एकदम पवित्र ग्रंथ आहे. मग आता तुम्ही म्हणाल की हे कसे वाचायचं, तर तुमच्या जवळील केंद्रात, मठात, मंदिरात गुरुचरित्रातील हे 14वा आणि 18वा ग्रंथ मिळून जाईल. तुम्हाला हा ग्रंथ एकत्र हवा असेल तरीही मिळून जाईल आणि वेगवेगळा पण हवा असेल तरीही मिळून जाईल. तुमच्या डोक्यात सतत निगेटिव्ह विचार येत असेल, खूप मानसिक त्रास होत आहे तर हा खूप प्रभावशाली ग्रंथ आहे आणि तुमच्या दुःख संकटावर मुक्त करणारा हा ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचे तुम्हाला संकल्पयुक्त करायचा असला तरी करू शकता. तुम्हाला खरंतर हा संकल्पयुक्त या ग्रंथाचा पठण करायचा असतो. 21 दिवस, 30 दिवस, 6 महिन्याचा संकल्पयुक्त करू शकता तरी चालेल. तर हा ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. तुम्ही न मागितलेल्याही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तुम्ही 14वा आणि 18व्या अध्यायाचे पठण तरी करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही 14वाही ग्रंथ वाचला तरी अनुभव येतील आणि 18वा ग्रंथही वाचला तरी अनुभव येतील.
आणि 14वा आणि 18वा अध्यायाचा ग्रंथ जो असतो हा गुरुचरित्रातील पारायणासारखा नसतो. ब्रह्मचारी, कांदा लसूण, बेडवर झोपायचा नाही, मांसाहार आणि याचे नियम त्यासारखे नसतात. ह्या ग्रंथ आपल्याला रोज वाचायचा असतो, म्हणजे नित्यसेवा करायची असते. त्यामुळे ह्या ग्रंथाचे नियम पाळले नाही तरी चालतील. आणि एकच गोष्ट ही पाळायची आहे, तो म्हणजे मांसाहार करायचा नाही. जर तुम्हाला ती पोथी वाचायची असेल त्या दिवशी तुम्हाला मांसाहार घरात बनवायचाही नाही आणि खायचा पण नाही. आणि कृपया करून या ग्रंथाला हातही लावायचा नाही. 14वा आणि 18वा अध्यायाचे पठण केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटापासून मुक्त होचाल. ह्याचे तुम्हाला खूप खूप अनुभव येतील. ही सेवा तुम्ही रोज न चुकता करा. आणि हा ग्रंथ तुम्ही कधीही वाचू शकता. तर ह्या अध्याय तुम्ही पहाटे 3 ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान वाचायचा नाही, कारण आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे आपल्याला पठण करता येणार नाही. गुरुचरित्रासारखे पहाटे 3 ते दुपारी 4 वाजेपर्यंत वाचायचा असतो असं त्याचे काही नियम नाहीत. 14 आणि 18वा अध्याय हा एक नित्यसेवेचा भाग आहे, त्यामुळे दिवसातून तुम्ही कधीही वाचू शकता. 5 ते 6 मिनिट लागतात हा ग्रंथ वाचायला. आपल्या महाराजांची सेवा करताना काळे कपडे कधीच घालायचा नाही. देवाऱ्यासमोर बसून ही सेवा करायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या देवाऱ्यात स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. नसेल तर आधी तुम्ही मूर्ती किंवा फोटो आणा, मगच ह्या सेवेला सुरुवात करा. नाहीतर तुमची सेवा महाराजांपर्यंत पोहोचणारही नाही आणि त्या सेवेचे तुम्हाला फळही भेटणार नाही. आणि नैवेद्य हा रोज तुम्ही जेवणात काय बनवता तेही ठेवू शकता किंवा फक्त खडीसाखर किंवा साखरही ठेवू शकता. तर चला व्हिडिओला आता इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.